महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेतलेल्या दहावी बारावी परीक्षेचा निकाल यंदा पहिल्यांदाच मे महिन्यात जाहीर होणार आहे. मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात बारावीचा तर चौथ्या आठवड्यात दहावीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं शिक्षण मंडळानं जलद गतीनं तयारी करत असल्याची माहिती राज्य मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून नऊ विभागीय मंडळांमार्फत दहावीची परीक्षा एक ते सव्वीस मार्च आणि बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च या दरम्यान घेण्यात आली. दहावी बारावीची परीक्षा सुरू असताना संबंधित विषयाची परीक्षा संपल्यावर लगेचच पेपर तपासणीचं काम सुरू करण्यात आलं होतं. पेपर तपासणी झाल्यानंतर संबंधित विषयाच्या उत्तरपत्रिका संकलन केंद्रांवर जमा करण्यासाठी मुदत देण्यात आली होती. त्यानुसार उत्तरपत्रिका संकलित करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. दरवर्षी कोकण आणि मुंबई विभागाकडून उत्तरपत्रिका संकलनाचं काम उशिरापर्यंत सुरू असतं. यंदा मात्र या दोन्ही विभागांचं काम वेळेत पूर्ण झालंय. तसंच मंडळानं यंदा उत्तरपत्रिका संकलित करण्यासाठी यंत्रणा कामाला लावली आहे. त्यामुळे उत्तरपत्रिका गोळा करण्यासाठीचा कालावधी वाचलाय. तसंच परीक्षा झाली की दरवर्षी उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार किंवा परीक्षा काळात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा कामाला नकार असे प्रकार घडतात. यंदा मात्र असे कोणतेही प्रकार घडलेले नाहीत. त्याचबरोबर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात देशात लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे निकाल लवकर लावण्याकडे शिक्षण मंडळानं भर दिलाय असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. दरवर्षी बारावीचा निकाल जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तर दहावीचा निकाल जुलै महिन्यात लागतो, परंतु यंदा मात्र पहिल्यांदाच मे महिन्यातच दोन्ही निकाल जाहीर होणार असल्याचं स्पष्ट झालंय.